जागा?
दख्खन उर्दू प्राथमिक शाळेची जे बिल्डिंग बांधत आहेत ते जागा सार्वजनिक गार्डनची जागा आहे, ते लेकरांना खेळण्यासाठीची जागा आहे.
हा, हा, हा. हा, हा, हा.
त्या जागेचा गैरफायदा घेऊन येणे शाळेसाठी बिल्डिंग बांधत आहेत आणि
हा, हा, हा. हे बांधले का
बांधत आहेत. चौथा मजला चालू झालेला आहे अजून, हा तीन आणि बांधकाम चालूच आहे, तरी ते तुरंत बांधकाम रोखून त्याच्यावर काय आहे ते योग्यशीर कारवाई करण्यात यावी.
हा, म्हणजे तीन मजली बांधले म्हणून सांगितलं तुम्ही. हा, हा. हा, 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 हा. क्रांतिकारी जय Bhim fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे आलेलो आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालय लातूरच्या समोर उदगीरचे प्रतीक कांबळे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि दख्खन उर्दू माध्यमिक शाळा ही जी उदगीरची शाळा आहे, उर्दू शाळा आहे, त्या शाळेनं संगनमत करून तीन मजली इमारत अशा जागेवर बांधलेली आहे की ती सार्वजनिक वापरासाठी सोडलेली आहे, लेकरांना खेळासाठी सोडलेली आहे. म्हणजेच ती जागा सार्वजनिक वापराची असताना कुठलीही परवानगी शासनाची न घेता हडप करून, संगनमताना हडप करून त्या जागेवर तीन मजली इमारत बांधलेली आहे आणि ती बेकायदेशीर आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. या मागणीसाठी प्रतीक कांबळे या ठिकाणी उपोषणाला बसले. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपल्या मागण्या काय आहेत किंवा तुमचं म्हणणं काय आहे नेमकं.
आता ते जागा म्हणलं तर सार्वजनिक गार्डनची जागा आहे.
कुठली जागा?
दख्खन उर्दू प्राथमिक शाळेची जे बिल्डिंग बांधत आहेत ते जागा सार्वजनिक गार्डनची जागा आहे, ते लेकरांना खेळण्यासाठीची जागा आहे.
हा, हा, हा. हा, हा, हा.
त्या जागेचा गैरफायदा घेऊन येणे शाळेसाठी बिल्डिंग बांधत आहेत आणि
हा, हा, हा. हे बांधले का
बांधत आहेत. चौथा मजला चालू झालेला आहे अजून, हा तीन आणि बांधकाम चालूच आहे, तरी ते तुरंत बांधकाम रोखून त्याच्यावर काय आहे ते योग्यशीर कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
हा, म्हणजे तीन मजली बांधले म्हणून सांगितलं तुम्ही. हा, हा. हा, हा, हा. हा, हा, हा. तुम्ही संबंधिताला सांगितलं असेल की म्हणजे संबंधित अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल, शाळेचं प्रशासन असेल किंवा म्हणजे जे संचालक असतील किंवा माध्यमिक विभाग असेल, त्या विभागाला म्हणजे चौकशीला हे केलं असेल ना, पाठवलं असेल ना काही म्हणजे किंवा
आम्ही आता उदगीरची जागा ते म्हणलं तर नगरपालिकेच्या एरियामध्ये जागा येते ते, म्हणून आम्ही नगरपालिकेच्या सीओला ते अर्ज दिलं, पत्र दिलं, पण त्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांनी काही कारवाई केली नाहीत आणि करतच नाही.
हा, हा, हा. हा, हा, हा. म्हणजे तीन मजली बिल्डिंग ही उभारली म्हणजे बेकायदेशीर जागेवरच आहे.
बेकायदेशीर, परवाना नाही त्याचा, काहीच नाही, बेकायदेशीर उभा केलेली आहे.
हा, हा, हा. हा, हा, हा.
आणि उदगीरचे सीओ नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुंदर बुंदर यांना वारंवार पत्र देण्यात आलं, पण त्या पत्राचा काही आम्हाला उत्तर भेटलं नाही.
हा, हा. हा. हा, हा.
त्याच्यासाठी त्यांनाही त्यांच्यावरही कारवाई होण्यात यावी ही आमची अशी मागणी आहे व त्यांना निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी लावावं अशी आमची मागणी आहे.
हा, हा. हा.
तर या ठिकाणी उदगीरचे जे मुख्याधिकारी आहेत नगर परिषदचे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण वारंवार त्यांनी लेखी म्हणजे निवेदन देऊन, पत्र देऊन, माहिती देऊन त्या संदर्भात कुठलीही कारवाई केली नाही किंवा कारवाईला टाळाटाळ करत आहेत. त्यामुळं उपोषणकर्त्याचं म्हणणं असं आहे की त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. विशेषतः म्हणजे जी शिक्षण संस्था आहे ती शिक्षण संस्था बेकायदेशीर जागेवर 3 मजली इमारत बांधली आहे, चौथा मजला चालू आहे, तरी शिक्षण विभाग तिकडे लक्ष देत नाही का, का जाणीवपूर्वक लक्ष देण्याचं टाळतंय, ही सुद्धा गोष्ट म्हणजे चर्चेचा विषय बनलेला आहे. कारण 3 मजली इमारत होत असताना, विद्यार्थी तिथं असताना, सगळं असताना ह्या बेकायदेशीर कशा पद्धतीने संगनमत करून अधिकारी, कर्मचारी आणि मुख्याधिकारी असलेले नगरपंचायतचे त्यांच्यासोबत संगनमत करून ही जागा हडप करून उदगीर शहराचे जे आरोग्य आहे, सार्वजनिक आरोग्यासाठी किंवा सार्वजनिक कामासाठी जी जागा आरक्षित ठेवलेली आहे त्या जागेवर डल्ला मारण्याचं काम शिक्षण संस्था आणि शिक्षण संस्थेच्या चालकांनी केलंय असंच या ठिकाणी दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. <clears throat> आपल्याला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.